नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि prakash ghuge agri marathi या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. मी शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन या ग्रुपवर टाकत असतो आणि शेतकऱ्यांना शेतीबद्दल मार्गदर्शन करण्याचं माझं काम आहे. तर आज आपण आपल्याकडील Agri hundred या प्रॉडक्टची आपण आज माहिती सांगणार आहोत आणि याचे डेमो दाखवणार आहोत. Agri hundred हा प्रॉडक्ट आमच्याकडे शंभर मिली, अडीचशे मिली, पाचशे मिली, एक लिटर आणि पाच लिटरच्या कॅनमध्ये उपलब्ध आहे आणि भरपूर ठिकाणी आपण याचे रिझल्ट घेतले. तर हा प्रॉडक्ट सर्वप्रथम आपल्याला या पाण्याच्या पी एचवर काम करते. पाण्याचा पी एच किती आहे, कसं काम करते हे तुम्हाला दोन मिनिटात दाखवतो मी. हे पाणी आहे आपल्या बोरचं आणि हा बघा, हा याच्यामध्ये आपण हे पी एच इंडिकेटर टाकतोय आणि या पाण्याचा पी एच किती आहे आपल्याला समजेल. तर आपल्याला साधारण सहा ते सात पाण्याचा पी एच पाहिजे. सातपेक्षा जास्त जर पाण्याचा पी एच असेल तर आपण फवारणीमध्ये त्याचे रिझल्ट आपल्याला खूप कमी येतात. तर अशा पद्धतीने मी जवळपास चार ते पाच हजार लोकांचा वाशिम जिल्ह्यामध्ये असा पी एच चेक केला आहे. तर तो पी एच आहे साधारण आपल्या भागात आपल्याला पाण्याचा पी एच बघा, तुम्हाला चेक करून दाखवतो. हे पी एच इंडिकेटर आहे, लोकांना दाखवा थोडंसं. हे पी एच इंडिकेटर आहे आणि हे याच्यावर असे कलर आहेत आणि याच्या खाली याच्या मार्किंग आहेत. तर जवळपास याचं जर आपण इथं चेक केलं तर साडेसात ते आठपर्यंत या पाण्याचा पी एच आहे. असं पाणी जर आपण फवारणी करता वापरत असाल तर तुम्हाला त्याचे रिझल्ट पन्नास ते साठ टक्के येतात. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याजवळचा जो Agri hundred नावाचा हा जो प्रॉडक्ट आहे तो फक्त तुम्हाला एका पंपाला दहा मिली वापरायचा आहे. स्प्रेमध्ये फक्त दहा मिली, तसं तर पाच मिली वापरला तरी चालेल, पण दहा मिली यासाठी की आपला पाण्याचा पी एच हार्ड आहे. तर अशा पद्धतीने आपण या पाण्यामध्ये आपण याचे दोन ते तीन थेंब टाकलेले आहेत. दोन थेंब टाकल्यावर या पाण्याचा पी एच आपल्याला बघा किती येतो इथं. पहिले पाण्याचा साडेसात ते आठ पी एच होता. आता जर तुम्ही चेक करताय तर याचा पी एच तुम्हाला पाच साडेपाच पर्यंत सहापर्यंत दिसेल. तर अशा तऱ्हेने याचं काम प्रथम पाण्यामध्ये जर टाकलं तर हे पाण्याचा पी एच बॅलन्स करते. याचं दुसरं काम जे आहे तर आपण बघू शकता दुसऱ्या ठिकाणी पण आपण हे आता पिण्याचं पाणी आहे हे पण तुम्हाला मी चेक करून दाखवतो. हे आपल्या अक्वाचं पाणी आहे, तर या पाण्याचा पी एच पण आपल्याला किती आहे ते समजेल. या पाण्यामध्ये पण आपण हे आपलं पी एच इंडिकेटर टाकल्यावर याचा पी एच किती आहे ते समजेल आपल्याला. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये सुद्धा आपण हे आता टाकू तर याचा पी एच बघा तुम्हाला लक्षात येईल किती येतं. तर आपण या पाण्यात आपले हे या पी एच इंडिकेटर टाकल्यानंतर बघा याचा पी एच नॉर्मल आहे. तर किती आहे नॉर्मल तर बघा तुमच्या लक्षात येईल, हा साडेसहा आहे, सहा पॉईंट पाचपर्यंत, म्हणजे हा फवारणीला चालतंय. म्हणजे अक्वाची कॅन असेल तर आपल्याला ती फवारणीला चालते, पण अक्वा आपण वापरू शकत नाही. आपण साधारण पाणी वड्याचं नाल्याचं कुठलंही पाणी घेतो. तर हे जर प्रॉडक्ट वापरलं तर ते पाण्याचा पी एच बॅलन्स करतं आहे. आता याचं दुसरं काम असं आहे फवारणीमध्ये, हे स्टिकर म्हणून आपण उपयोगात आणतोय. स्टिकर आणि ॲक्टिवेटर वेटर स्प्रेडर पण आहे. तर बघा तुम्हाला का साध्या याच्यावर तुम्हाला जर इथं दिसत असेल तर बघा हे आपण चमकोऱ्याचं पान घेतलंय आणि याच्यावर हे पाणी टाकतोय, याला हे पाणी चिटकत नाही.
आणि याच्यामध्ये जर आपण बघा, तुमच्या लक्षात येत असेल, हे हे पहा, हे हंड्रेड, हे पाणी अजिबात थांबत नाही. आणि ह्याचे जर आता बघा, तुम्हाला मी हंड्रेडचं थोडंसं टाकून दाखवतो. याच्यावर हंड्रेड जर आपल्या याच्यावर पडलं तर तुम्ही बघा अशा प्रकारे हे थोडं जवळ झालं, अशा प्रकारे हे पहा एकदम हे स्प्रेडिंग होतं आहे आणि स्टिकिंग पण करते आणि स्प्रेड पण होतं आहे. तर हे याचं फवारणीमध्ये काम आहे. आता याचं तिसरं काम असं आहे की याचं आपण जेव्हा ड्रिचिंग करतो, तुमच्या शेतामध्ये असा पा पाऊस पडतोय आणि पाऊस पडल्यानंतर हे पाणी एक तर वाहून जात आहे किंवा पाणी मुरत नाही जमिनीमध्ये. आपण रोटावेटर करतो, रोटावेटर केल्यावर पाच ते सहा इंच जमीन मोकळी होती, त्याच्यामध्ये आपलं पाणी पाच सहा इंचापर्यंत जाते आणि खाली एकदम जमीन स्लॅब आहे, कडक आहे. ते पाणी खाली नेण्याचं कसं काम करतं बघा. दोन्ही शेतात मी असं पाणी टाकलं बघा, तुम्ही इथं दिसत असेल, इथं दाखवा थोडंसं, हे बघा अशा पद्धतीने हे दोन्ही शेतामध्ये आपण पाणी पडलं आणि एका शेतामध्ये जर याची ड्रिचिंग झाली तर हे काय करतंय, याची जर ड्रिचिंग झाली तर बघा आता एका सेकंदामध्ये यानं पाणी पसरविलं आहे आणि पाणी खाली न्यायचं काम केलं. हे जे आहे ना, हे जास्त वल खाली नेत आहे आणि साधं पाणी जर असेल तर असंच पडून राहते. थोड्या वेळानं परत हे दाखवतो मी तुम्हाला हे कसं काम करते. तर तर याचं हे झालं दुसरं काम ड्रिचिंगमध्ये. आणि हे अशा जर फवारण्या तुमच्या होत असतील तर तुम्हाला जास्त फवारण्या करायचं काम नाही. आता याचं तिसरं काय काम आहे, हे ड्रिचिंगमध्ये जर असं काम केलं तर तिसरं काम याचं असं आहे, हे जर जमिनीमध्ये आपण सोडलं तर ड्रिचिंगमध्ये तर आपलं या पद्धतीचं काम व्हायलं आहे. ड्रिचिंगमध्ये त्यानं बघा आता तुमच्या समोर इथं टाकलं होतं, हे बघा पुष्ट असा भिजला आहे. अशा प्रकारे जर तुमची जमीन भिजत असेल, हे बघा अशा प्रकारे जर जमीन भिजत असेल तर तुमच्या जमिनीला पाणी साठवून ठेवायची ताकद वाढेल. आणि ड्रिचिंगमध्ये याचा काय फायदा आहे, आता बघा या या जमीन या पाण्यामध्ये आपण हे हंड्रेड टाकलं आहे आणि हे साधं पाणी आहे, तर हे साधं पाणी आहे, तर हे कशा प्रकारे आपल्या खताचं विघटन करतं बघा. तुमच्याकडे खतं असतात, तुम्ही कोणते खतं घालता, हे सल्फर खत आहे, आपण कोणते विषयी झिरो तेरा दहा सव्वीस सव्वीस आठ तेवीस तीस कोणत्याही प्रकारचे खतं जर आपण घालतोय ते खतं आपल्या असे जमिनीवर पडू नयेत. हे बघा बघू शकता तुम्ही, हे असे जमिनीवर पडू नयेत आणि एक हलवलं तरी असं आत जात नाही आहे खतं. तर आपल्याला वाटतं हे खतं दिले आणि पाऊस पडला आहे, पाऊस पडला तरी हे जमिनीवरून खतं खाली जायचं नाव घेत नाहीत. कारण काय झालं, प्रत्येक मातीच्या कणाला कोटिंग झाली आणि ह्याच्यामध्ये जर आपलं हंड्रेड आहे आणि हे खत जर आपण सोडतोय तर बघा खताचं असं विघटन होतंय. असं खत वर राहिलं तर चार पोते दिले तर फायदा होणार नाही आणि हे जर दोन पोते खत दिलं आणि हे हंड्रेड वापरलं तरी याचा जबरदस्त असा फायदा होईल. आता तुरीला वगैरे तुम्ही खतं दिलेत, याची ड्रिचिंग करायची आपल्याला, याच्यासोबत ह्युमिक आहे आपल्याकडे, प्लॅन्ट प्रोटेक्ट आहे, बुरशीनाशक. जसं हे तुम्ही ड्रिचिंग करताय तर बघा तसं हे तुमचं एक खाली न्यायचं काम करते. बघा एक थेंब पडलाय खाली नेते, दुसरा थेंब पडलाय हे खताला खाली नेते. म्हणजे खत जर खाली गेलं, आता या याच्यामध्ये बघा आपण खत टाकतो खाली गेले, याच्यामध्ये पण खत टाकलं तर खाली चाललं विरघळायला. हे पण हे आता टप्प्याटप्प्याने तर विरघळेल तुम्हाला दिसेल. याच्यामध्ये खत टाकतोय आपण, त्या खत खाली चाललंय आता. तर अशा प्रकारे हे काम करते ड्रिचिंगमध्ये. फवारणीमध्ये फवारणीमध्ये याचं पहिलं काम आहे पाण्याच्या पी एच बॅलन्स करणे. दुसरं काम आहे स्टिकिंग ॲक्टिवेटर वेटर स्प्रेडर, जमिनीमध्ये सोडलं जातं, जमिनीमध्ये भुसभुशीतपणा आणणे आणि पाणी खाली नेणे, जमिनीला चांगल्या प्रकारे भिजवणे. आणि चौथं काम खताचं विघटन करणे. अशा प्रकारचं प्रॉडक्ट आहे. हे प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं अशी माझी विनंती आहे. कारण प्रत्येक फवारणीमध्ये आपले फवारणीचे रिझल्ट न येण्याचे कारण आहे पाण्याचा पी एच. पाण्याचा पी एच जर सातपेक्षा हार्ड असेल तर तुम्ही टाक पाण्यामध्ये औषध टाकता आणि हार्ड पी एचच्या पाण्यामध्ये औषध टाकले तर हायड्रॉलिसिस प्रोसेस होऊन ते पाणी त्या औषधाच्या क्रियाशीलतेला कमी करते. अशा प्रकारे हा प्रॉडक्ट आपल्याकडे उपलब्ध आहे. शंभर मिली, अडीचशे मिली, पाचशे मिली, एक लिटर आणि पाच लिटरच्या कॅनमध्ये. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कधीही कॉल करू शकता आणि या प्रॉडक्टची माहिती घेऊ शकता. धन्यवाद.